रायगडाची पायरी अन बुरुज उभारणी मालेगावच्या दगडातून साकारतंय. इतिहासाचे साक्षीदार होण्याचा मान मिळाल्याने मालेगावकरांचे उजळले भाग्य. छत्रपती शिवाजी महाराजांच्या शौर्याचे प्रतीक असलेल्या रायगडाची भव्यता साडेतीनशे वर्षानंतर पुन्हा नव्याने ज्वलंत करण्यात येत आहे. या भव्यतेचा साक्षीदार होण्याचा मान बार्शी तालुक्यातील मालेगावला मिळालेला आहे. रायगड किल्ल्याच्या पुनर्बांधणीसाठी मालेगाव साठवण तलावातील दगड वापरण्यात येत आहे. त्यामुळे रायगडच्या नावा नव्याने रचल्या जाणाऱ्या इतिहासामध्ये मालेगावचे नाव सुवर्णाक्षरात कोरले जाणार आहे. रायगड म्हटले की आपोआपच छत्रपतींच्या मावळ्यांना स्फुरण चढते. या रायगडाची माती माथी लावण्यासाठी लाखो मावळे रायगडला जातात. आता याच रायगडाच्या नव्याने निर्मित होणाऱ्या इतिहासात नोंद होण्यासाठी बार्शी तालुक्यातील मालेगावकरांचा हातभार लागत आहे. सध्या सुरू असलेल्या रायगड किल्ल्याच्या डागडुजीकरिता मालेगाव येथील चमकदार दगड वापरण्यात येत असून मालेगावकरांनी आमचे भाग्य उजळल्याची बोलकी प्रतिक्रिया दिली आहे. स्वराज्याच्या राजधानीला साडेतीनशे वर्ष पूर्ण होत आहेत. या साडेतीनशे वर्षांमध्ये किल्ल्याची झालेली पडझड भरून काढीत किल्ल्याला पूर्व वैभव प्राप्त करून देण्यासाठी रायगड प्राधिकरण बांधकाम करीत आहे. सध्या ही जबाबदारी बी एम कन्स्ट्रक्शन पार पाडत असून किल्ला निर्मितीसाठी लागणारा चमकदार आणि टिकाऊ दगड बार्शी तालुक्यातील मालेगाव येथे असलेल्या साठवण तलावामध्ये आढळून आला आहे. गेल्या दीड महिन्यांपासून या तलावातील दगड फोडून कोरला जात आहे. कुपिंग आणि पाडथर दगड दोन फूट आणि आठ इंचाचा तयार केला जात आहे. सुमारे सोळा कामगार दररोज दगडाला आकार देण्याचं काम सकाळी आठ वाजल्यापासून करीत आहेत. विशेष म्हणजे या कामगारांना इतरत्र काम करीत असताना हा दगड कोरण्यासाठी प्रति दगड दीडशे रुपये रोजगार असताना छत्रपती शिवाजी महाराजांच्या किल्ल्यासाठी दगड वापरणार आहे हे कळल्यानंतर त्यांनी केवळ पन्नास रुपये प्रतिनगर दराप्रमाणे काम स्वीकारले आहे. तयार होणारे दगड एका वाहनातून प्रत्येक खेपेला सहाशे दगड रायगडी घेऊन जातात. मालेगाव साठवण तलावामधून सलग तीन वर्ष जेवढा दगड निघेल तेवढा दगड नेला जाणार आहे. येत्या दीपावलीपासून किल्ल्यावरती या दगडांचे काम सुरू होणार असून आता हा दगड किल्ल्याच्या वरती नेऊन साठ साठवला जात आहे. महादरवाजाच्या येथे हे काम मुख्यत्वे करून केले जाणार आहे. तेथे रायगडावरचा प्रसिद्ध चमकदार आणि मजबूत दगड वापरण्यात येणार आहे. तो दगडच मालेगाव येथील असल्यामुळे अनेक पिढ्यांना हा इतिहास पाहायला मिळणार आहे. मी जन्मापासून दगड फोडण्याचे काम करत आहे, त्यामुळे माझे पोट भरत आले आहे. पण जेव्हा आपण फोडत असलेला दगड छत्रपती शिवाजी महाराजांच्या किल्ल्यासाठी वापरणार आहेत हे कळाल्यापासून मला पोट भरण्यासाठी पैसे तर मिळतातच, पण या दगडांना आकार दिल्यापासून माझे मनही भरत आहे, अशी ज्वलंत प्रतिक्रिया दगड फोडणाऱ्या कारागिराने दिली आहे.
आता रायगडचं रायगडचं देवा देवस्थान आम्ही सत्तर रुपयाला फोडतो दगड आणि ती बारका आहे ती फुटाचा दगड ती सव्वाशेला सव्वाशेला फोडतो, ते आम्ही पन्नास रुपयाला फोडतो ते दगड.
पन्नास
दे देवाचा आहे म्हणून, देवस्थानाचा आहे म्हणून पन्नास रुपयाला दगड फोडतो आम्ही.
किल्ल्याचा दगड.
हां, किल्ल्याचा किल्ल्याचा दगड म्हणून पन्नास रुपयाला फोडतो आम्ही. मला कळलं की शिवाजी महाराजाचं काम आहे म्हणून म्हणून माझं मन बी भरलं आणि पोट बी भरलं माझं.
शिवाजी महाराजाच्या किल्ल्याचं काम आलं म्हणून मन बी भरलं आणि पोट बी भरलं.
कोरमो मी अ, हे बा बार्शी तालुका माळे मालेगाव इथून दगड रायगड प्राधिकरणासाठी नेतो आहे महाराजांच्या ह्याच कामासाठी. आम्हाला इथला नियोजन कळलं दगडाचं आहे म्हणून म्हणून इथून नेतो आहे मी. आज आठ सात ते आठ वर्ष झालं अ, दगड नेतो आहे आम्ही. बी एम कंस्ट्रक्शनमार्फत आम्ही काम करतो आहे आणि गावासाठी चांगले अ, भाग्य मिळालं आहे आम्हाला. स गावावाल्यांचं भरपूर सहकार्य पण आहे आणि महाराजांचा काम पूर्ण चालू आहे आणि चार ते पाच वर्ष काम चालू. इथून जेवढा दगड जाईन तेवढा आम्ही नेतो आहे. मी पूर्ण अ, रायगडचं काम करतो आहे, बांधकाम, दगड पोचवणे हे बी एम कंस्ट्रक्शनमार्फत. आणि राजांना कधी जातभेद बघितलेली नाही. मला अभिमान आहे राजांचा, महा शिवाजी महाराजांचा. त्याच्यामुळं मला खूप खूप आनंद वाटतो आहे काम करण्यासाठी. त्यामुळं मी पूर्ण दगड हे करून येतो आहे बार्शी तालुक्यातून मालेगाव म्हणून. गाववाल्यांचं पण भरपूर सहकार्य आहे. गाववाले पण आहेत. आज अ, दीड महिना झालं काम चालू आहे इथं.
तर सरपंच समाधान बनसोडे यांनी छत्रपती शिवाजी महाराजांना प्रत्यक्षात पाहणं आमच्या नशिबात नव्हतं, मात्र आमच्या अस्मितेचे प्रतीक असलेले रायगड निर्मितीमध्ये आमच्या गावाचा हातभार लागतोय, हे आमच्यासाठी मोठे भाग्य असल्याचे त्यांनी सांगितले आहे.